आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यलमार समाजाच्या वतीने शुक्रवारी आमदार शहाजीबापू पाटील यांचा सत्कार समारंभ संपन्न होणार. सांगोला शहरात यलमार समाजासाठी सामाजिक सभागृह बांधण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांचा भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सर्व समाजासाठी सभागृह, समाज मंदिर बांधण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी यलमार समाजासाठी सांगोला शहरात नगरपालिकेच्या जागेत सामाजिक सभागृह बांधण्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या निमित्ताने यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांचा भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी या ठिकाणी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, विधानसभा समन्वयक सुभाष इंगोले, तालुका संघटक युवराज पाटील, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने, ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी घेरडे, शिवसेना नेते दिग्विजय पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, युवासेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, नूतन तालुका संपर्क प्रमुख अभिजित नलवडे, मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक आयवळे, विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे, विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, शिवसेना शहर प्रमुख ज्ञानेश्वर तेली, शिवसेना शहर उपप्रमुख सोमेश यावलकर, युवासेना शहर प्रमुख समीर पाटील, महिला आघाडीच्या शहर प्रमुख छाया मेटकरी, महिला शहर समन्वयक शोभा गोंगडे, शिवसेना ओबीसी सेलचे शहर प्रमुख आयुब मुलानी, शिवसेना एस सी सेलचे प्रमुख कीर्तिपाल बनसोडे आदी उपस्थित राहणार आहेत. शुभम आईवळे, T V seven news, Sangola.